नमस्कार मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ, तसेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी आणि जिल्हा परिषद महाभरती या पुस्तकांचे लेखक. तुम्हा सर्वांचं आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. तुम्ही जर नवे असाल तर प्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. अलीकडेच आपले छत्रपती संभाजीराजे संभाजी महाराज यांच्यावर छावा चित्रपट आलेला आहे आणि एक आपल्याला दैदिप्यमान इतिहास माहीत होत आहे. पण बऱ्याच काही गोष्टी त्या चित्रपटामध्ये सुद्धा म्हणजे आपल्याला पाहायला मिळाल्या नाही, त्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, हे लक्षात घ्या. इथे टायटल मी दिला आहे बघा, तर छत्रपती संभाजीराजे वाचले असते. बघा, छत्रपती संभाजी राजांचं जे हौतात्म्य आपण त्या चित्रपटात बघत आहोत आणि आपल्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही. पण जर अशा काही गोष्टी इतिहासात घडल्या असत्या तर छत्रपती संभाजीराजे नक्कीच वाचले असते आणि त्या गोष्टी का नाही घडल्या या सर्व बाबींचं विचारमंथन आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला व्हिडिओ सुरू करूया. तत्पूर्वी आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, त्या जयंतीच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि एक महत्त्वाची गोष्ट, आपल्या चॅनलला बरेच शिक्षक भरतीची तयारी करणारे आणि सर्वच पोलीस भरती, स्पर्धा परीक्षा भरतींची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी आपण थर्ड टेट 2025 गुरुजी बॅच 2.0 ही घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला तयारी करता यावी यासाठी ह्या बॅचवर आपण 95% प्लस ऑफ देत आहोत. सोबतच संपूर्ण पोलीस भरती अभ्यासक्रम 2025 या बॅचवर सुद्धा 95% प्लस ऑफ देत आहोत. या बॅचमधून तुम्हाला संपूर्ण लाईव्ह आणि रेकॉर्ड लेक्चर नियमित सर्व विषयांचे आणि सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, ई बुक्स, PDFs, मोफत टेस्ट सिरीज, मागील सर्व वर्षींचे झालेले सर्व सराव पेपर, व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघता येईल. 365 दिवसांचा या ठिकाणी तुम्हाला कालावधी मिळेल. गेल्या 2022च्या TITमध्ये म्हणजे 1027 प्लस शिक्षक आपले रुजू आहे. तुम्हाला यशाचे भागीदार व्हायचं असेल तर लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, ॲप लिंकवर टच करा, ॲप डाउनलोड करा, बॅच परचेस करा आणि यशाचे भागीदार व्हा. चला आपण व्हिडिओ सुरू करूया. लक्ष द्या प्रत्येकानं. इथे सुरुवातीला काही गोष्टी म्हणजे आपल्याला थोडं इतिहासामध्ये डोकावावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामध्ये आपण बघूया आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630ला झालेला आहे. आता छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलतो म्हटलं, त्यांची कौटुंबिक माहिती आपण जर घेतो म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूण 8 पत्नी, त्याच्यामध्ये सईबाई ह्या म्हणजे महाराणी सईबाई ह्यांच्यापासून छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे भोसले हे त्यांचे सुपुत्र आणि त्याच्यानंतर सोयराबाई ह्या महाराणी सोयराबाई ह्यांच्यापासून छत्रपती रामराजे शिवाजीराजे भोसले आणि त्याच्यानंतर त्यांच्या पत्नीबद्दल आपण बोलतो म्हटलं तर पुतळाबाई, काशीबाई, सकवारबाई, लक्ष्मीबाई, सगुणाबाई, गुणवंतीबाई ह्या महाराजांच्या पत्नी आहेत. आता हे महाराजांचे जे विवाह झाले होते ते राजकीय दृष्टीने आणि सर्व सरदार घराण्यांशी आपले संबंध जोडणे ह्या मुद्द्यातून हे विवाह झाले होते असे आपण लक्षात घेऊया. जशा महाराजांना पत्नी 8 आहेत तशीच अपत्ये सुद्धा महाराजांना 8 आहेत, लक्षात घ्या. त्याच्यापैकी जसं आपण सुरुवातीला बघितलं त्याप्रमाणे मुले किती, महाराजांना मुले किती, तर युवराज छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे भोसले हे महाराणी सईबाई ह्यांच्यापासून झालेले सुपुत्र आणि महाराणी सोयराबाई ह्यांच्यापासून झालेले सुपुत्र छत्रपती रामराजे शिवाजीराजे भोसले ह्यांना राजाराम राजे असं सुद्धा म्हटलं जातं इतिहासात, हे लक्षात घ्या. आता बघा पुढे जाऊया. छत्रपती शिवाजी महाराजांनी इतर विवाह हे केवळ राजकीय उद्देशाने केले होते, त्यापासून त्यांना 6 कन्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संततीमध्ये जसं आता बोललो त्याप्रमाणे छत्रपती संभाजीराजे भोसले, छत्रपती राजारामराजे भोसले, सखुबाई, राणूबाई, अंबिकाबाई, राजकुंवरबाई, दीपाबाई, कमळाबाई, तर ही सर्व महाराजांची मुले आणि मुली अपत्य आहेत हे लक्षात घ्या. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 रोजी, ज्या महान पुरुषाविषयी आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत त्या महापुरुषाचा जन्म छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 रोजी किल्ले पुरंदर ह्या ठिकाणी झाला. राजपुत्र असल्यामुळे रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच ह्यांचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळाले होते. महाराणी सईबाई शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी होत्या. एकूण शिवाजी महाराजांच्या आता सांगितल्या त्याप्रमाणे 8 पत्नी आणि त्याच्यामध्ये महाराणी सईबाई शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी आहे. त्यांनी वयाच्या 24व्या वर्षी 14 मे 1657 रोजी संभाजी महाराजांना किल्ले पुरंदर ह्या ठिकाणी जन्म दिला. त्यानंतर सईबाईंची प्रकृती, महाराणी सईबाईंची प्रकृती बाळंत व्याधीमुळे खालावली. छत्रपती संभाजी महाराज 2 वर्षाचे असताना 5 सप्टेंबर 1659 रोजी महाराणी सईबाईंचा मृत्यू झाला. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगतो बघा, ह्या ठिकाणी जे आपले राजे फक्त तुम्हाला मरणयातना माहीत आहे, पण त्यांच्या आयुष्यातून जे आईचं छत्र आहे फक्त वयाच्या दुसऱ्या वर्षी 2 वर्ष वयाचे असताना छत्रपती संभाजी राजांच्या माता यांचा मृत्यू झाला, महाराणी सईबाई यांचा मृत्यू झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी किल्ल्यावर झाला, हे सर्वांना माहीतच आहे. आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन आपण आज विशेष करून संभाजी महाराजांबद्दल बोलणार आहोत, त्यासाठी फक्त एवढी माहिती आपण कौटुंबिक माहिती बघत आहोत. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर वयाच्या 50व्या वर्षी झाले असे आपण लक्षात घेऊया. बघा, छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि इथून सुरू होतोय छत्रपती संभाजी महाराज. लक्षात घ्या, छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक 16 जानेवारी 1681 रोजी झाला होता. 16 जानेवारी 1681. बघा, 3 एप्रिल 1680ला छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू आहे आणि एप्रिलपासून आपण जर लक्षात घेतो म्हटलं तर 8 महिन्यानंतर जवळपास म्हणजे 16 जानेवारी 1681 रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक आहे असे आपण लक्षात घेऊया. बघा, पुढे जाऊया, पुढचा मुद्दा आपण बघूया. छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या 8-9 वर्षाच्या कार्यकाळात म्हणजे 1681 16 जानेवारी 1681 पासून पहा तर 89 पर्यंत म्हणजे आपल्या मृत्यूपर्यंत 8-9 वर्षाच्या कार्यकाळात एकूण 127 युद्धे लढली. सर, एकूण किती युद्धे लढली तर 127 युद्धे लढली. विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहा, संभाजी महाराजांना 127 पैकी एकाही लढाईमध्ये अपयश आलेलं नाही. तह जरी केला असेल तरी तो त्यांचा विजयी तह होता, म्हणून एकाही लढाईमध्ये अपयश आलेले नाही. असा पराक्रम करणारे छत्रपती संभाजी महाराज हे आपल्या एकमेव अद्वितीय योद्धा होते, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. छत्रपती संभाजी राजांनी गादीवर आल्यावर कोणकोणत्या सत्तांना त्यांना तोंड द्यावं लागलं? छत्रपती संभाजी राजे जसे गादीवर आले तसे त्यांना कोणकोणत्या सत्तांना तोंड द्यावं लागलं तर त्याच्यामध्ये मुघल, सिद्धी आणि पोर्तुगीज. बघा, मुघल, सिद्धी आणि पोर्तुगीज हे तीन प्रमुख शत्रू होते आणि या तीनही प्रमुख शत्रू विरुद्ध ह्यांनी लढाया लढल्या आणि शत्रूवर जरब बसवली असे आपण ह्याच्यात लक्षात घेऊया. बघा, आता आपण बघूया आणि आपण जो विशेष म्हणजे आता छावा आपण चित्रपट पाहिला तर जी लोकांची मने भरून आली, मनाला खंत वाटली आणि लोक थिएटरमध्ये रडली आणि खरोखरच अतिशय करुण अंत छत्रपती संभाजी राजांचा झाला. पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजी राजे वाचले असते, हा मुद्दा आपला आहे. मित्रांनो, आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करा आणि मूळ इतिहास काय असतो आणि इतिहासामध्ये केलेल्या चुकामुळे काय घडतं ह्यासाठी हा व्हिडिओ सर्वांना तुम्ही शेअर नक्की करा. बघा, संभाजी महाराजांना 1 फेब्रुवारी 1689 रोजी संगमेश्वर येथे अटक झाली. संगमेश्वर ह्या ठिकाणी पकडण्यात आलं. आता कोणी पकडलं तुम्हाला माहिती आहे, मुकर्रब खान ह्याने 1 फेब्रुवारी, तारखा लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला डिस्टन्स, तिथे काय घडलं नेमकं ह्या गोष्टी माहीत असणं जरुरी आहे. चित्रपटातून काही गोष्टी सुटलेल्या आहेत तर त्या गोष्टी आपल्याला हिस्ट्रीमधून मिळतात, तर त्या गोष्टीवर आपण फोकस करणं हे अत्यंत गरजेचं आहे, हे तुम्ही समजून घ्या. संभाजी महाराजांना 1 फेब्रुवारी 1689 रोजी संगमेश्वर येथे अटक झाली. बघा, रायगडावर व सह्याद्रीच्या रांगातील किल्ल्यांच्या किल्लेदारांपर्यंत ही बातमी अवघ्या 2-3 दिवसात पोहोचली. म्हणजे राजधानी रायगड तिथे सुद्धा संभाजी महाराजांच्या अटकेची बातमी आणि सह्याद्रीमध्ये खूप सारे किल्ले आहे महाराजांचे, त्या सर्व किल्ल्यावर ही बातमी अवघ्या 2-3 दिवसामध्येच पोहोचलेली आहे. मग प्रतिकार काय होतो ते बघणं आपल्याला गरजेचं आहे. मुकर्रब खानाचे एकूण सैन्य फक्त किती आहे? फक्त किती आहे? 3000 सैन्य आहे. मुकर्रब खानाचे एकूण सैन्य फक्त 3000 प्लस मायनस आहे आणि मराठ्यांनी ते सर्व सैन्य आपल्या डाव्या हाताने कापून काढलं असतं. हा महत्त्वाचा मुद्दा इथे. संगमेश्वर पासून राजांना घेऊन मुकर्रब खान बहादूरगडला, लक्षात घ्या, बहादूरगडला जिल्हा अहमदनगर येथे 15 फेब्रुवारीला पोहोचले. म्हणजे आता लक्षात घ्या, 1 फेब्रुवारीला संगमेश्वर ह्या ठिकाणी संभाजी महाराजांना अटक झाली, पकडण्यात आलं. आणि तुम्हाला सांगतो तर 15 फेब्रुवारीला हा मुकर्रब खान बहादूरगडला पोहोचत आहे, जिल्हा अहमदनगर. म्हणजे हे किती दिवसाचा प्रवास करत आहे? तर हा मुकर्रब खान संभाजी महाराजांना सोबत घेऊन आणि मराठ्यांच्या मुलकातून सोबत घेऊन संभाजी महाराजांना सोबत घेऊन जाताना तब्बल 15 दिवसांचा प्रवास करत आहे. आणि या 15 दिवसाच्या प्रवासामध्ये मला सांगा, आपण महाराजांची सुटका करू शकलो नाही, हे अतिशय आश्चर्याची गोष्ट आहे, इतिहासाला सुद्धा आश्चर्य वाटणारी गोष्ट आहे, हे पहिल्यांदा समजून घ्या. म्हणजे हे अंतर पार करायला त्या मुकर्रब खानाला राजांना सोबत घेऊन सर किती दिवस लागले? 15 दिवस लागले. तब्बल किती दिवस लागले सांगा? 15 दिवस. आता इथे डिस्टन्स मी मेन्शन केलेला आहे, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला सांगतो, त्या बहादूरगडाचं नाव अलीकडे धर्मवीर छत्रपती संभाजी राजेंच्या नावावरून आता धर्मवीरगड झालेला आहे, हे लक्षात घ्या. आणि ते अंतर किती होतं सर? तर 322.6 किलोमीटर. हा मुकर्रब खान कुत्रा मागे लागल्यासारखा पळत होता संभाजी राजांना घेऊन. त्याला माहीत होतं जर समजा मराठ्यांनी आपल्यावर हल्ला केला, आक्रमण केलं तर हाती आलेला छावा आपल्या हातून निसटून जाईल, हे त्याला 100% माहीत होतं. आणि म्हणून तो एकदम काय सांगा पळत आहे. कोण? तर मुकर्रब खान. कोणाला घेऊन? कवी कलश संभाजी महाराज ह्यांना घेऊन तो पळत आहे. आता कल्पना करा, संगमेश्वर पासून धर्मवीरगड, बहादूरगड इथे 322.6, 325 किलोमीटरचं अंतर केवळ 15 दिवसामध्ये हा माणूस पायदळ कापून काढत आहे, ते लक्षात घ्या. संगमेश्वर ते बहादूरगड या मार्गावर मराठ्यांच्या ताब्यात अनेक किल्ले होते. हा महत्वाचा पॉइंट आहे, इथे लक्षात घ्या. म्हणजे ह्या एरियात हे राज्य कोणाचं होय?
इथे कोणाचे सरदार आहे? तर ह्या ठिकाणी मराठ्यांचे सरदार आहे. हे राज्य सुद्धा मराठ्यांचंच आहे आणि ह्या मार्गावर सह्याद्रीमध्ये मराठ्यांचे अनेक किल्ले होते आणि तरीही कोणत्याही किल्लेदाराला बातमी पोहोचू नये, समजू नये, कोणत्याही किल्लेदाराने त्या मुकर्रब खानाला त्याच्या 3000 सैन्याला अडवू नये, ही अत्यंत आश्चर्याची गोष्ट आहे, हे लक्षात घ्या. मग तुम्ही मला विचाराल की सर प्रयत्न झाले नाही का, संभाजी राजांना सोडवण्याचे प्रयत्न झालेच नाही का, वाचवण्याचे प्रयत्न झालेच नाही का? मित्रांनो, नक्कीच संभाजी राजांना सोडवण्याचे, वाचवण्याचे प्रयत्न झाले, पण ते राजकीय प्रयत्न नव्हते. संभाजी महाराजांच्या अंगरक्षकांनी ते प्रयत्न केलेले होते. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. यामध्ये सर्वात पहिला प्रयत्न लक्षात घ्या, सर्वात पहिला हल्ला मुकर्रब खानावर जर कोणी केला असेल तर ते होते ज्योत्याजी केसरकर यांनी. लक्षात घ्या, संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी, स्वराज्याचं धाकलं धनी सोडवण्यासाठी सर्वात पहिला हल्ला यामध्ये जो केला होता ज्योत्याजी केसरकर. आणि मला हे सांगायचं आहे की ज्योत्याजी केसरकर यांनी जो महाराजांना सोडवण्यासाठी हल्ला केला होता तर तो हल्ला प्रकर्षाने चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेला नाही, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा. पण दोन प्रयत्न झाले होते. पहिल्या प्रयत्नामध्ये ज्योत्याजी केसरकर काय केली, आपली धनगरांची 100 तरुणांची मावळ्यांची फौज याने तयार केली आणि 3000च्या फौजेशी जाऊन हे ज्योत्याजी केसरकर भिडत आहे त्या ठिकाणी, समजून घ्या. आणि भिडल्याच्या नंतर 3000चं सैन्य काय, तर यांच्याकडे किती मावळे आहे, तर फक्त आपण असं लक्षात घेऊया 100 मावळे आहे. काय टिकावं लागणार, प्राणाची बाजी लावणं महाराजांना वाचवण्याचा प्रयत्न हे करत आहे. ज्योत्याजी केसरकर संभाजी महाराजांचे अंगरक्षक होते. महाराजांच्या प्रत्येक स्वारीच्या वेळी, शिकारीच्या वेळी, प्रत्येक प्रसंगी ते सोबत असायचे. मात्र महत्वाचा विषय बघा, योग म्हणून आपण त्याला, संगमेश्वरच्या बैठकीमध्ये ज्योत्याजी केसरकर संभाजी राजांसोबत हजर नव्हते. जेव्हा त्यांच्या कानावर राजे कैद झाले ही बातमी पडली तेव्हा ते पेटून उठले, कोणत्याही आज्ञेची वाट पाहत बसले नाही. म्हणजे वरून रायगडावरून ऑर्डर येईल ह्या कोणत्याही आज्ञेची वाट पाहत बसले नाहीत. स्वराज्याचा पोशिंदा मुघलांच्या ताब्यात गेला आहे आणि त्याला आपल्याला सोडवून आणायचं आहे हे त्यांच्या फक्त आणि फक्त डोक्यात होतं. या त्वेषाने जाऊन ते मुकर्रब खानाच्या सैन्यावर पडले. त्यांनी काही धनगर तुकडी तयार केली मुलांची, लक्षात घ्या, म्हणजे 101 मुलं होती त्याच्यामध्ये. मुकर्रब खान मोठी तयारी करून आला होता, त्याचा हल्ला अचानक झालेला नव्हता, त्याच्यामागे प्री प्लॅनिंग होतं. लक्षात घ्या, शिर्के बंधूंनी डिटेल माहिती मुकर्रब खानाला दिलेली होती, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर तो म्हणजे त्याने संगमेश्वरातून बहादूरगडावर जाण्याचं नियोजन मुकर्रब खानानं अतिशय काळजीपूर्वक केलं होतं. पण तरीही 32 शिराळाजवळ अचानक काय म्हणून सांगा यांनी हल्ला केला. कोणी? ज्योत्याजी केसरकर आणि 32 शिराळा ह्या ठिकाणी अचानक हल्ला केला आणि त्या हल्ल्याने जो मुकर्रब खान आहे तो गोंधळून गेला. मित्रांनो, अतिशय धुमश्चक्री झाली, भयंकर लढाई झाली आणि या धुमश्चक्रीमध्ये, भयंकर लढाईमध्ये लक्षात घ्या, आपल्या राजाला सोडवण्यासाठी जीवावर उदार होऊन हे मावळे ज्योत्याजी केसरकर आणि यांचे सोबती हे सर्वांना काय म्हणून जीवाच्या आकांतानिशी प्राणाची बाजी लावून तळहातावर प्राण घेऊन हे सर्वांना कापत सुटले होते. आणि सगळ्यांच्या आघाडीवर असलेल्या ज्योत्याजींना हजारोच्या गर्दीमध्ये साखळदंडांनी बांधले गेलेले स्वराज्याचे छत्रपती दिसत होते. म्हणून जो दिसेल त्याचं डोकं उडव, त्याला कापून काढ, अशी सर्व म्हणजे या सर्व हिमतीने ज्योत्याजी केसरकर त्या ठिकाणी आपल्या 100 मावळ्यांसह लढत होते. मुघलांच्या संख्याबळाचा, मुघलांचं जे संख्याबळ आहे ते प्रचंड मोठं होतं. हे 100 होते, ते 3000 होते. दुर्दैवाने सगळे मावळे धारातीर्थी पडले. अत्यंत खेदाची आणि दुःखद गोष्ट, सगळे मावळे धारातीर्थी पडले, कामी आले. रक्ताने नाहून निघालेले ज्योत्याजी केसरकर सुद्धा त्या 32 शिराळाच्या जंगलामध्ये जमिनीवर जखमी होऊन कोसळले. आणि आपला हा पहिला प्रयत्न जो होता, पण तरीही एक आण बाण शान आणि छत्रपतींना वाचवण्यासाठी दिलेलं बलिदान हे ज्योत्याजी केसरकरांचं फार महत्त्वाचं आहे, जी गोष्ट चित्रपटामध्ये प्रकर्षाने दाखवल्या गेलेली नाही. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, जो दुसरा प्रयत्न होता, असाच दुसरा आणि शेवटचा प्रयत्न म्हणूया, तर संभाजी महाराजांचे दुसरे अंगरक्षक, त्यांचं नाव रायप्पा महार ह्यांनी देखील केला होता. रायप्पा महार ह्यांनी देखील केला होता, मात्र त्यांना औरंगजेबाच्या सैनिकांनी त्यांना ठार केलं. म्हणून आपण ज्योत्याजी केसरकर आणि रायप्पा महार ह्यांनी पण हे शासन स्तरावरून रायगडावरून, रायगडामध्ये जे कारभारी आहे पहा लक्षात घ्या, राणी सोयराबाई, छत्रपती राजाराम झालेले आहे बघा, आणि मग आपले किल्लेदार धनाजी जाधव, संताजी घोरपडे, तर ह्या लोकांकडून जर आपण बघतो म्हटलं तर असे विशेष प्रयत्न किंवा त्याच्यानंतर औरंगजेबासोबत तह करणे वगैरे संभाजी महाराजांना सोडवण्यासाठी ह्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळत नाही. तर ह्या गोष्टींची खंत कुठेतरी आपण इतिहास बघत असताना, चित्रपट बघत असताना आपल्या मनामध्ये राहून जाते. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. संभाजी महाराजांना अटक झाली त्यावेळी त्यांनी त्यांच्या 11 वर्ष वयाच्या राजाराम या सावत्र भावाला रायगडावर नजरकैदेत ठेवले होते. नजरकैदेत ठेवले होते म्हणजे हा महत्त्वाचा मुद्दा. राजाराम महाराजाबद्दल संभाजी महाराजांना मनामध्ये काही क्लेश वगैरे अजिबात नव्हता, कारण आणि राजाराम महाराजांच्या मनात सुद्धा संभाजी महाराजांबद्दल असा काही क्लेश वगैरे नव्हता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही चित्रपटात पाहत असाल की राजाराम महाराज संभाजी राजांना म्हणतात की मला यायचं आहे संगमेश्वरच्या बैठकीसाठी, मला यायचं आहे. तर तेव्हा ते सांगतात की तुम्ही रायगड सांभाळा. पण समस्या होती बघा, जे बाकीचे फितूर आहे, सोयराबाई म्हणा, लक्षात घ्या, अण्णाजी पंत म्हणूया आपण, आणि इतर जे शिर्के बंधू वगैरे आहे ह्यांची समस्या होती, हे लक्षात घ्या. रायगडावर संभाजी महाराजांच्या अटकेची बातमी पोहोचल्यावर आता गडावरील मंत्री, कल्पना करा, रायगडावर संभाजी महाराजांच्या अटकेची बातमी पोहोचल्याबरोबर लक्षात घ्या, तर संभाजी महाराजांचा माग काढून त्यांना सोडवण्यासाठी सैन्य पाठवणं हा मुद्दा फार गरजेचा होता. पण मित्रांनो, तसे या ठिकाणी घडताना दिसत नाही. ही एक महत्त्वाची आणि मोठी शोकांतिका आहे, हे या ठिकाणी समजून घ्या. रायगडावर संभाजी महाराजांच्या अटकेची बातमी पोहोचल्यावर गडावरील मंत्री व कारकुनांनी राजाराम महाराजांना नजरकैदेतून मुक्त केले. नजरकैद म्हणजे फक्त नजर ठेवणे, हे लक्षात घ्या. म्हणजे आता संभाजी अटक झाले बा, राजाराम महाराजांना नजरकैदेतून मुक्त केले व त्यांचे 9 फेब्रुवारी रोजी, लक्षात घ्या, म्हणजे संभाजी महाराजांना अटक झाल्यापासून संभाजी महाराजांना सोडवून आणून आणखी स्वराज्याचा छत्रपती जिवंत आहे, हा मुद्दा पहिल्यांदा लक्षात घ्या. बघा, आणखी स्वराज्याचा छत्रपती जिवंत आहे म्हणजे 1 फेब्रुवारीला संगमेश्वरला छत्रपती संभाजीराजांना अटक झालेली आहे. आणि तुम्हाला सांगतो, तिकडे स्वराज्याचा छत्रपती जिवंत असतानाच दुसरा छत्रपती म्हणजे रामराजे राजाराम महाराज ह्यांना हे मंत्री कारकून आणि तिथलं जे प्रशासन मंडळी आहे ह्यांना छत्रपती करत आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. बघा, मग आपल्याला कुठेतरी असं वाटतं की याच्यामध्ये किती मोठं षडयंत्र आहे, लक्षात घ्या. अशा गोष्टी आपण बघत असतो. निव्वळ 9व्या दिवशी म्हणजे राजाराम महाराजांचं मंचकारोहण झालं, राज्यारोहण झालं, राज्याभिषेक झाला. म्हणजे आता मराठा राज्याच्या वतीने कोणतेही आदेश देण्याचा, तह करण्याचा, स्वतःची सुटका करून घेण्याचा अधिकार छत्रपती संभाजीराजांना नव्हता. तर आता छत्रपती कोण झालेले होते? तर छत्रपती त्या ठिकाणी रामराजे राजाराम महाराज हे छत्रपती झालेले होते. त्यामुळे जर समजा महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या मनातही आलं असतं की मी आता तुम्हाला औरंगजेबाला म्हटलं असतं की तुला 4 किल्ले देतो, माझी सुटका कर, तह करण्याचा अधिकार सुद्धा संभाजी महाराजांना नव्हता. मग विचार करा, म्हणजे एक राजाचे राजकीय अधिकार सुद्धा काढून घेण्यात येत आहे आणि त्याला सोडवण्यासाठी, राजांना सोडवण्यासाठी प्रयत्न सुद्धा होत नाही आहे. तर ह्या गोष्टी आपण प्रकर्षानं चित्रपट पाहताना किंवा इतिहास समजून घेताना लक्षात घेणं गरजेचं आहे. हा महत्त्वाचा मुद्दा. राजाराम महाराजांनी सिंहासनावर बसताच येसाजी व सिदोजी फर्जंद, लक्षात घ्या, आता हे संभाजी महाराजांचे समर्थक होते. लक्षात घ्या, संभाजी महाराजांचे समर्थक होते येसाजी व सिदोजी फर्जंद ह्यांचा कडेलोट केला. म्हणजे ह्याच्यावरून दिसून काय येतं आम्हाला की हे येसाजी सिदोजी फर्जंद हे संभाजी महाराजांचे समर्थक आहे आणि त्यांचा कडेलोट करणे म्हणजे संभाजी महाराजांचा विरोध करणे असा त्याचा अर्थ होतो. बघा, छत्रपती संभाजी महाराजांनी हेरगिरीच्या संशयावरून म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांवर हे वॉच करतात बा, म्हणून हेरगिरीच्या संशयावरून चांगोजी काटकर आणि येसाजी कंक, लक्षात घ्या, यांना अटकेत टाकले होते. आणि हे हेर कुणाचे? तर सोयराबाई म्हणा, अण्णाजी पंत म्हणा, ह्या लोकांचे हेर. मग ह्या लोकांना लगेचच छत्रपती राजाराम यांचं सरकार आल्यानंतर ह्यांना लगेचच मुक्त करण्यात आलं. म्हणजे जे संभाजी महाराजांचे विरोधक होते ते काय केलेले आहे, तर संभाजी महाराजांचे विरोधक ते मुक्त केले गेलेले आहे. आणि राजाराम महाराजांचे लक्षात घ्या जे विरोधक होते तर त्यांना काय सांगा नष्ट करण्यात येत आहे. तर ह्या गोष्टी इथे समजणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आता इथे राजाराम महाराजाबद्दल आपण जर बोलतो म्हटलं म्हणजेच राजा म्हणून छत्रपती राजाराम महाराजांनी कार्यभार हाती घेतल्यावर पहिले काम केले ते म्हणजे संभाजी महाराजांच्या विश्वासू अधिकाऱ्यांना ठार मारले व छत्रपती संभाजी महाराजांनी ज्यांना अटकेत टाकले होते त्यांना मुक्त केले आणि त्यांना हाताशी धरून राजाराम महाराजांनी स्वतंत्र कारभार सुरू केला. आणि हे सगळे संभाजी महाराजांना अटक झाल्यापासून अवघ्या 9 दिवसात झाले आहे. विशेष महत्त्वाची गोष्ट मी या ठिकाणी परत सांगू इच्छितो की स्वराज्याचे छत्रपती संभाजीराजे भोसले आणखी जिवंत आहे आणि जिवंत असताना दुसरा राज्याभिषेक या ठिकाणी होत आहे. ही गोष्ट सुद्धा अत्यंत महत्त्वाची आणि लक्षणीय आहे. याचाच दुसऱ्या शब्दात अर्थ असा की जेव्हा मुकर्रब खान संभाजी महाराजांना घेऊन बादशाहसमोर पोहोचला त्यावेळी मराठा राज्याचे जे छत्रपती आहे, महाराज आहे, हे राजाराम महाराज होते, संभाजी महाराज नव्हते. म्हणजे त्या ठिकाणी आपण जर बघतो म्हटलं तर कोणतेही राजकीय अधिकार आता कुणाकडे नव्हते तर संभाजी राजाकडे नव्हते असं आपण लक्षात घेऊया. म्हणून ते स्वतःच्या सुटकेसाठी मराठा राज्याच्या वतीने कोणताही तह किंवा कोणताही सौदा, कोणताही करार करण्याचा अधिकार संभाजी महाराजांना राहिला नव्हता. म्हणजे त्यांनी तसे प्रयत्न केले असते किंवा बाणेदारपणे त्यांनी बलिदान केलं तो भाग वेगळा, पण त्यांच्याकडे ते अधिकार सुद्धा उरले नव्हते, हा महत्त्वाचा विषय. आणि त्याच्यानंतर त्यांना जर असं वाटलं असतं की काही किल्ले किंवा खंडणी मुघलांना देण्याचे मान्य करून स्वतःची सुटका करून घेण्याचा मार्ग मराठा राज्याच्या कारभारी लोकांनी राजाराम महाराजांना गादीवर बसवून बंद केला होता. म्हणजे ना लखोटा कोणते पत्र कुणाच्या नावाने निघणार नव्हते, आता छत्रपती संभाजीराजांच्या नावाने निघणार नव्हते, कारण आता छत्रपती कोण आहे सांगा, राजाराम महाराज आहे. तर ह्या गोष्टी प्रकर्षाने आपण इतिहासातून समजून घेणे हे गरजेचं असते. संभाजी महाराजांना शत्रूने अटक केल्यावर महाराजांच्या स्वकीयांनीच त्यांना वाऱ्यावर सोडून दिले. म्हणजे त्यांचेच काय म्हणू ज्या लोकांसाठी महाराजांनी रयतेचं राज्य शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 8 लाख प्लस सेना घेऊन एवढं मोठं भयंकर आक्रमण औरंगजेब महाराष्ट्रावर करत आहे, मला सांगा. आणि त्याच्यापासून हे संपूर्ण स्वराज्य वाचवलं आणि त्या महाराजांना वाचवण्यामध्ये हे जे स्वकीय आहे, कौटुंबीय आहे, प्रशासकीय लोक आहे, हे कुठंतरी काय म्हणून सांगा अपयशी ठरत आहे, हे लक्षात घ्या. संभाजी महाराजांची हत्या त्यांच्या अटकेनंतर 1.5 महिन्याने झाली, म्हणजे 40व्या दिवशी वगैरे त्यांची काय सांगा हत्या झालेली आहे. आणि या काळात त्यांच्या सुटकेसाठी गादीवर असणाऱ्या राजाराम महाराज किंवा त्यांच्या मंत्र्यांनी किंवा राजकीयदृष्ट्या शासकीय बाजूने विशेष असे प्रयत्न झाले असं आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही, हे आपल्याला प्रकर्षाने इथे जाणवते. बघा, मुघलांच्या अटकेत असणाऱ्या संभाजी महाराजांना जेव्हा ही बातमी समजली असेल की मराठा राज्याच्या जबाबदार लोकांनी त्यांच्या सुटकेचा प्रयत्न करण्याऐवजी त्यांनी नजरकैदेत ठेवलेल्या राजाराम महाराजांची मुक्तता करून त्यांना गादीवर बसवले आहे, तेव्हा त्यांच्या मनाला काय वाटलं असेल हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. त्यांच्या विश्वासू लोकांचा आणि त्यांचे जे विश्वासू लोक होते संभाजी महाराजांचे, त्या लोकांचा कडेलोट केला गेला. मराठा राज्याच्या वतीने शत्रूशी बोलणी करण्याचे तह, सौदेबाजी, करार, खंडणी हे सगळे अधिकार त्यांचे बंद केले गेले असेल. लक्षात घ्या, त्यावेळी त्यांच्या मनाला काय बोचणी लागून राहिली असेल, काय म्हणजे त्रास झाला असेल. किमान तुम्हाला सांगतो, औरंगजेबाने जो त्रास दिला त्याच्याही पेक्षा त्यांच्या मनाला जो त्रास झालाय तो कैक पटीनं जास्त होता. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हे या ठिकाणी इथं आपण समजून घेतला पाहिजे. स्वकीयांनी वाऱ्यावर सोडल्यानंतर धीरोदत्तपणे हौतात्म्यास सामोरे जाणे याशिवाय संभाजी महाराजांसमोर दुसरा कोणताही पर्याय आपल्याला दिसून येत नाही. ही महत्त्वाची गोष्ट मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायची आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज धर्मवीर होते, लक्षात घ्या, आणि ते छत्रपती होऊ नयेत किंवा कायम पुढे स्वराज्याचे छत्रपती राहू नयेत म्हणून सोयराबाई, अनाजी पंत चिटणीस, मोरोपंत पिंगळे, गणोजी कान्होजी शिर्के ह्यांनी कारस्थान करायला पाहिजे नव्हते. ह्या लोकांनी जर सपोर्ट केला असता, महाराजांना सोडवण्याचे प्रयत्न जर ह्या लोकांनी केले असते तर आपले राजे वाचले असते. बघा, आजपर्यंत आपण भारतामध्ये पाहत होतो की इंग्रज याच्या आधी सुद्धा भारतामध्ये सर किती राज्य होती, तर इंग्रज यायच्या आधी सुद्धा भारतामध्ये 562 राज्य होती. बघा, इंग्रज यायच्या आधी सुद्धा भारतामध्ये 562 राज्य होती. आणि आपण जर बघतो म्हटलं, लक्षात घ्या, शेवटी जाताना सुद्धा 562 राज्यांचे एकीकरण भारतामध्ये झालं. पण आपण आपल्या स्वतःमधले जे द्वेष, तिरस्कार, मत्सर, घृणा आणि वैर ह्याच्यामुळे आपण म्हणजे स्वतःचे वैरी झालो. खरं बघतो म्हटलं तर त्या औरंगजेबाची काहीच ताकद नव्हती. औरंगजेबाची आपण म्हणूया काहीच ताकद नव्हती की जो कुणाला मारू शकेल, संभाजी महाराजांना मारू शकेल. लोकांना दिसतंय की औरंगजेबाने संभाजी महाराजांना मारलं, पण मित्रांनो खरं सांगायचं असं आहे की आपल्याच लोकांनी, लक्षात घ्या, आपल्याच लोकांनी संभाजी महाराजांचा घात केला. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि परत एक गोष्ट सांगावीशी वाटते की संभाजी महाराज 40 दिवस त्या ठिकाणी मरणयातना सहन करत आहेत आणि मग संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर याच मराठ्यांनी पुढे औरंगजेबाला चॅलेंज केला, पुढे पेशवाई आली. याच मराठ्यांनी औरंगजेबाला चॅलेंज केला, पुढे पेशवाई आली, समजून घ्या. आणि पेशवाई आल्याच्या नंतर काय होत आहे सर, तर ह्यांनी पुन्हा अटके पार झेंडे लावले मग हे लोक छत्रपतीला वाचवू शकत नव्हते का? धनाजी जाधव, संताजी घोरपडे, लक्षात घ्या, ह्यांनी औरंगजेबाची झोप उडवली, औरंगजेबाला झोपू देत नव्हते, औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं होतं. मग मला सांगा, जेव्हा राजा 1 फेब्रुवारीपासून 15 फेब्रुवारीपर्यंत संगमेश्वरपासून तर बहादूरगडापर्यंतचा जो प्रवास आहे, ह्या गोष्टी नक्कीच यांच्या कानावर होत्या. आणि 40 दिवसामध्ये असे कोणतेही ठोस प्रयत्न आपल्याला मराठा शासनाच्या वतीनं, रायगडावरून बघा राजाराम महाराजांच्या वतीनं किंवा कोणत्याही मंत्र्याच्या वतीनं आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणून याला आपण काय म्हणून सांगा, म्हणजे जेवढा आपण औरंगजेबाने संभाजींना मारलं असं आपण जेव्हा जेव्हा म्हणत असतो, तर त्याच्यापेक्षा प्रथम आपण आपल्या शासनामध्ये आत झाकून पाहिलं पाहिजे की खरा महाराजांचा जो घात केलेला आहे तर तो घात कोणी केला आहे सर, तर आपल्याच लोकांनी केलेला आहे. हाही महत्त्वाचा विषय, कारण त्यांना वाचवण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी झालेच नाही असं आपण म्हणू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि इतरांना नक्की व्हिडिओ शेअर करा. Thank you so much.